तर पहिलं मी पुष्करराज यांच्यापासून सुरुवात करतो.
येस.
सर, इतके वेगवेगळ्या भूमिका आजपर्यंत साकारल्या.
कुठल्या?
तुम्हाला झापूक झुपूक हा धाडसी निर्णय कसा घेतला आणि किती स्पेशल आहे?
धाडसी निर्णय मी आधी घेतले होते, हा सोपा होता निर्णय. मी कॉमेडी करत नाही, पहिल्यांदाच त्याच्यात कॉमेडी केली, त्यामुळे मी बोलतोय. सगळ्यांनीच सणाला thank you म्हणले, so thank you Sana.
Thank you Sana, thank you Sana.
मला वाटलं हे ठरलेलं होतं की काय. श्रीयुत गंगाधर टिपरे ही मी 10वीची परीक्षा चालू असताना, आमच्याकडे केबल नसताना दुसऱ्यांकडे जाऊन बघितलेली सिरियल आहे आणि लॉकडाऊनचा काळ मी त्या सिरियलवर सर्वाईव्ह केलेला आहे. मी केदार शिंदेंचा मनापासून फॅन आहे. मी निखिल सरांबरोबर आत्तापर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांनी माझं कौतुक केलेलं आहे माझ्या तोंडावर तरी. आणि केदार सरांबरोबर मला काम करायची इच्छा होती. एक प्रसंग खरा खरा घडलेला मी सांगतो. गलगले निघाले हा त्यांचा चित्रपट आमच्या कॉलेजमध्ये शूट झाला. मी इंजिनिअरिंग केलं आहे, पटत नसलं तरी. सो इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ते शूट झाला. त्यात एका प्रसंगामध्ये सिद्धार्थ जाधव येतो आणि चार मुलांना खूप मारतो. मारल्यानंतर जो खाली पडलेला, सगळ्यात खाली पडलेला मुलगा आहे, ज्याचे फक्त डोळे किंवा असं एवढंसं काहीतरी दिसतं, तो मी आहे. तर तेव्हा कॉलेजच्या मॅगझिनसाठी सरांचा इंटरव्ह्यू झाला होता. तेव्हा उगाच मी इंटरव्ह्यू घेणारही मी नव्हतो. इंटरव्ह्यू घेण्याच्या बाजूला मी जाऊन सर म्हटलं, सर मी एक दिवस तुमच्यावर काम करणार आहे, एक दिवस तुमच्यावर काम करणार आहे. आणि येस सर म्हणलं ओके ओके ओके.
असं मारलं.
आणि ती इच्छा पूर्ण झाली. केदार सरांनी मला कॉल केला, त्यामुळे धाडसी निर्णयाचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे I own this decision आणि I love this decision. दुसरं म्हणजे सेटवर गेल्यानंतर सरांची जिद्द, सूरजची पॉझिटिव्हिटी याच्यावरनं मला आता अजून पॉझिटिव्ह वाटतंय. आणि सरांनी जे एक दुसऱ्या चित्रपटासाठी पण माझा विचार केलेला आहे, तर त्याबरोबर तिसऱ्याही चित्रपटासाठी दुसरं नक्की, दुसरं नक्की, दुसरं प्रॉमिस झालेलं आहे. आता इथे सगळ्यांनी रेकॉर्ड केलेलं आहे. एवढं बोलून मी माझे 500 शब्द संपवतो.
वा, कडक. तर मास्तरानंतर मी आता पायलकडे येतो. पायल, बिग बॉस मराठीच्या घरात तू सूरजला राखी बांधली.